नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण याच ब्लाऊजची कटिंग पूर्ण सविस्तर बघितली होती, म्हणजे कमी कपड्यामध्ये ब्लाऊज कसं कटिंग करायचं जेणेकरून आपलं भरपूर सारं अस्तर शिल्लक राहील. तर ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, तर त्याचीच आता शिलाई आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपण पुढचा पार्ट तयार करून घेऊया. त्याच्यासाठी बघा, इथे मी जो आपला कटोरीचा साईड पार्ट असतो ना तो घेतलेला आहे आणि तो अस्तरवर सॉरी आपला जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर ठेवून त्याला चारी बाजूने सगळ्यात अगोदर आपण त्याला शिलाई मारून घेऊ. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो आपला दुसरा पार्ट आहे ना तो आपल्याला शिलाई मारून त्याचा पण जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो कट करायचा आणि दोन्ही पण पार्ट आपले तयार करून घ्यायचे. तर इथे बघा, मी दोन्ही पण पार्ट तयार करून घेतले. आता त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरी जोडायची आहे. तर कटोरी पण जोडताना नेहमी अशी समोरासमोर ठेवायची, म्हणजे आपले कटोरी जे आहे ते एकसारख्याच जोडल्या जात नाहीत. तर इथे बघा, मी कटोरी अशी समोरासमोर ठेवून घेतली ब्लाऊज पीसवर. त्याच्यानंतर त्याची चारी बाजूला शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. सेम याच पद्धतीने दुसरी कटोरी पण आपल्याला जोडून घ्यायची आहे. आणि जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना काय होतं ना, दोन्ही पण पार्ट एकसारखेच जोडले जातात, म्हणजे कटोरी दोन्ही एका साईडच्या जोडल्या जातात. मग अशा वेळेस खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे ना जेव्हा पण तुम्ही दोन सेम पार्ट असतात ना त्याच्या वेळेस ठेवताना असे समोरासमोर ठेवायचे, म्हणजे आपले जे पार्ट आहेत ना एकसारखे जोडले जात नाहीत. बाहीचा पण बऱ्याच मैत्रिणींचा प्रॉब्लेम होतो की बाही जी आहे ते दोन्ही एकसारख्या जोडले जातात, म्हणजे पुढचा भाग दोन्ही एकसारखे पुढेच, मग अशा वेळेस खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे शिवायच्या अगोदरच आपण ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या चेक करूनच आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि ब्लाऊज पण आपला परफेक्ट असा येतो. कारण मग उलट झाल्याच्या नंतर पुन्हा शिलाई काढा, त्याच्यानंतर परत जोडा, त्याच्यात आपला ब्लाऊज पीस पण खराब होतो, ब्लाऊजला पाहिजे तशी फिनिशिंग येत नाही आणि आपला वेळही वायाला जातो. तर इथे बघा, आता योगपट्टी जोडून झालेले आहेत दोन्ही, म्हणजे पुढचे आपले तिन्ही पार्ट जोडून झाले. आता आता त्याचा एक साईडचा पार्ट मी तुम्हाला तुम्हाला पूर्ण तयार करून दाखवते. तर तुम्हाला जर कटोरी ब्लाऊजचा पुढचा गळा परफेक्ट असा गोल हवा असेल तर कटोरी जोडताना थोडंसं कटोरीचं टोक आहे ते थोडंसं पुढं काढून नंतरच शिलाई मारायची, म्हणजे कटोरीचा पुढचा गळा जो आहे तो आपला परफेक्ट असा गोल येतो. त्याच्यानंतर इथे बघा, कटोरी मी फोल्ड करून घेतली आणि इथं सव्वा इंचावर टक्स घेतलेला आहे, कारण ही जी आपली साईज आहे ती बत्तीस साईज आहे, ते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याच्यानंतर योगपट्टी जोडायच्या अगोदर थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आणि योग योगपट्टीचा जो कोन असतो ना तो थोडासा पुढे ठेवायचा आणि नंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. म्हणजे काय होतं, आपली जी हुकायची पट्टी आहे ना ती एकदम सरळ अशी येते.
नाहीतर मग काय होतं, आपण योगपट्टी थोडीशी पुढं काढून नाही जोडली तर मग योगपट्टी पाठीमागे जाते, मग आपली जी हुकायची पट्टी आहे ती सरळ येत नाही. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही किती परफेक्ट असा आपला पूर्ण कटोरीचा जो एक पार्ट आहे ते इथं जोडून तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने मी इथं दुसरा पार्ट पण जोडून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की दोन्ही पार्ट आपले बरोबर आहेत का, तर एकदम परफेक्ट असे दोन्ही पार्ट होते आपले. त्याच्यानंतर आता हुकाई करायचा आहे आपल्याला. तर हुकाईसाठी मी नेहमी जो आपला पाठीमागचा गळा असतो ना त्यातलं अस्तरचं जे मधलं कापड निघतं तेच वापरते मी हुक आणि आयपट्टीसाठी. एकदम परफेक्ट अशा पट्ट्या निघतात हुकाईसाठी. त्या म्हणजे एक्स्ट्राची आपल्याला कपड्याची पण गरज पडत नाही आणि जास्त मोजत बसायची पण गरज पडत नाही. तर इथे बघा, एका जेव्हा आपल्याला हुक लावायचं असतं तेव्हा हुकाची पट्टी आपल्याला ब्लाऊज पीसच्या साईडने म्हणजे सरळ बाजूने ठेवायची, त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची, दाब शिलाई मारायची आणि पूर्ण पट्टी आपल्याला आतमध्ये टाकायची असते. आता ज्यांना हुक आणि आईची पट्टी लावायला जमत नाही त्यांच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे की हुक आईची पट्टी परफेक्ट कशी लावायची, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ओके, त्याच्यानंतर आता बघा आपल्याला लुकाची पट्टी लावायची आहे. तर लुकाची पट्टी लावण्यासाठी मी एक अस्तरचं कापड आणि एक आपल्या मेन ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. आणि लुकाची पट्टी लावताना आपल्याला उलट बाजूने ठेवायची असते, म्हणजे अस्तरच्या साईडने ठेवायची, शिलाई मारायची आणि अशी पलटी करून हाफमध्ये फोल्ड करून परत आपल्याला हाफमध्येच फोल्ड करायची असते. हुकाची पट्टी कशी आपण पूर्ण आत टाकतो तशी आपल्याला लुकाची पट्टी पूर्ण आतमध्ये टाकायची नाही, हाफमध्ये फोल्ड करून हाफमध्येच आपल्याला बाहेर ठेवून अशी शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर पाव इंच एवढं मार्जिन सोडून परत डबल आपल्याला त्याच्या बाजूला एक शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघा परफेक्ट अशी आपली लुकाची पट्टी लावून झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे चेक करायचं दोन्ही पट्ट्या आपल्या सेम आहेत का, कमी जास्त असतील तर इथेच आपल्याला कट करून एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा दोन्ही पण आपल्या पट्ट्या ज्या थोड्याफार कमी जास्त होत्या त्या मी इथे सरळ करून घेतलेल्या आहेत. ते एकदम बघा परफेक्ट असा गोल गळा पण आपल्याला आलेला आहे. अजून तर आपल्याला गळापट्टी लावायची आहे. तर इथे बघा आता मी इथं गळापट्टी लावण्यासाठी सरळ पट्टीच घेणार आहे. तुम्हाला जर क्रॉस पट्टी घेऊन पायपिंग करायची असेल तर तुम्ही पायपिंगही करू शकता, पण मी इथं सरळ पट्टीमध्ये कपडा घेऊन आत आतल्या साईडला आपण पट्टी टाकतो ना तशी टाकणार आहोत. तर इथे बघा मी एक पट्टी घेतली, त्याच्यानंतर ती डबल फोल्ड केली आणि जिथं आपला गळ्याचा गोल भाग आहे तिथं थोड्याशा दोन तीन चुन्या दिल्या आणि शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर जिथला राऊंड भाग आहे तिथं आपल्याला एक दोन कट द्यायचे आणि नंतर अशी पट्टी पलटवायची आणि त्याच्यावर आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप पटकन असा ब्लाऊज आपला शिवून होतो. फक्त काही छोटे छोट्या टिप्स असतात त्या आपल्याला फॉलो करायच्या असतात, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान अशी येते.
तर मी जे सांगत जाईन त्याप्रमाणे जर तुम्ही टिप्स फॉलो केले ना तुमचाही ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि फिनिशिंगमध्येच येणार. फक्त जिथले तिथं ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्या आणि पूर्ण ब्लाऊज शिवायचा. जेव्हा पण तुम्हाला वेळ असेल त्या वेळामध्ये तुम्ही व्हिडिओ बघत जा आणि म्हणजे लक्ष देऊन आपण व्हिडिओ बघितला की एकाच एकदाच आपण व्हिडिओ बघितला ना तरी आपल्याला समजतं की कुठे काय टिप्स सांगितलेले आहेत. तर इथे बघा एका साईडला मी गळापट्टी लावली होती आणि दुसऱ्या साईडला पण लावून घेतली. तर त्याच्यानंतर कटोरी मोजून बघायची आपली परफेक्ट आहे का, तर एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी आलेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा जबरदस्त आलेली आहे. त्याच्यानंतर आता इथे बघा आम्ही पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि आता आपल्याला खालच्या साईडला एक कमरेला शिलाई मारून घ्यायची आहे आणि इथं गळ्याला पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता इथे गळा आणि कमर दोन्ही पण आपण पलटी करणार आहोत, त्याच्यामुळे इथे एकदम छोटी अशी मी शिलाई मारलेली आहे. आणि जर तुम्हाला कमरेला कमरपट्टी लावायची असेल मोठी शिलाई मारून मग नंतर खोलून त्याला कमरपट्टी लावू शकता. तर इथे बघा मी आता गळ्याच्या मधला कपडा जो आहे तो इथे कट करून घेतला. त्याच्यानंतर असे छोटे छोटे कट द्यायचे म्हणजे आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येते. त्याच्यानंतर इथे कमरेला पण मी दोन तीन कट मारून घेतले आणि गळा पलटी करून घेतला. तर इथे बघा कमर आणि गळा दोन्ही पण आपले एकसाथ पलटी झालेले आहेत, त्यामुळे कमरेला कमरपट्टी लावायची पण गरज नाही आणि गळ्याला पण गळापट्टी लावायची गरज नाही, कारण हा कडक ब्लाऊज होता त्याच्यामुळे मी गळापट्टी लावलेली नाही. परंतु शक्यतो मी सगळ्या ब्लाऊजला मी कमरेला कमरपट्टी लावते, त्याच्यामुळे आपला ब्लाऊज खूप छान दिसतो, अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि फिनिशिंगही छान येते. तर इथे बघा आता गळ्याला पण शिलाई मारून झाली. त्याच्यानंतर आता चारी बाजूला आपल्याला शिलाई मारून एक्स्ट्राचा जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो इथं कट करून घ्यायचा. इथे बघा आपला पूर्ण पाठीमागचा जो भाग आहे तो इथं रेडी झालेला आहे. आता आपण इथं टक्स मारून घेऊया. तर इथे बघा आता दोन्ही टक्स आपले इथं मारून झालेले आहेत. त्याच्यानंतर वरून आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आणि जे आपले टक्स आहेत ते कुठल्याही दोन्ही एकाच साईडला करायचे आणि परफेक्ट अशी शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आता पुढचा आणि पाठीमागचा भाग आपण इथं जोडून घेऊया. तर शोल्डरवर शोल्डर ठेवायचे, गळ्याच्या साईडने परफेक्ट असं आपल्याला व्यवस्थित ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. गळ्याच्या साईडने आपल्याला बरोबरच ठेवायचं, शोल्डरच्या साईडला जर कमी जास्त झालं तरीही चालेल, पण गळ्याच्या साईडला एकदम बरोबर ठेवूनच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आणि त्याच्यानंतर बघा मी वरून अशी दाब शिलाई देते, कारण माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाहीये, त्याच्यामुळे वरून दाब शिलाई दिली म्हणजे आपले जे शोल्डरचं आतमधलं मार्जिन असतं ना ते बाहेर येत नाही. त्याच्यानंतर आता बघा इथं आपण बाही जोडून घेऊया. तर इथं बाही जोडणं नॉर्मलच आहे. तर इथे बघा ब्लाऊजच्या सरळ बाजूला इथं मी बाही ठेवून घेतली आणि नंतर आता आपल्याला खालच्या साईडला शिलाई मारून नंतर बाही आपल्याला पलटवून घ्यायची, दाब शिलाई मारायची. त्याच्यानंतर चारी बाजूला शिलाई मारून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर झाली बाही जोडून. अशा प्रकारे आपल्याला इथं बाही जोडून घ्यायची आहे.